आज आपण आता बनवणार आहे दुधापासून पनीर. हे दीड लिटर दूध आहे, आता मी गरम करून घेतलेलं आहे. यात आपण एक लिंबू कट करून टाकूया आणि घरीच तयार करूया पनीर. पाहूया दोन मिनिटांनी. दूध गरम झाले, आता याच्यात असा लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे आपलं दूध फुटल्यावर छानपैकी पनीर तयार होते. दाखवते दोन मिनिटांनी. चाळणी घ्यायची. हे पहा, आता आपण इकडे दाखव. आता हे दूध घेतले ना, लिंबू टाकल्यामुळे हे बघा अशा प्रकारे फुटतं. आता छान फुटलेलं आहे. आपण या चाळणीवर आपण कापड टाकून घेऊया आणि ही दूध दूध आहे ना, बघा हे बघा छान फुटलेलं आहे. याला आपण काढून घेऊया. दाखवते पुढची रेसिपी. घ्यायचा आणि या चाळणीवर असा टाकून घ्यायचा, म्हणजे ना आपल्याला याच्यात पनीर बनवायचे. हे पहा इकडे हे आहे ना, आता आपण हे सगळं याच्यात टाकून घेऊया असं. आणि जे घट्ट असते ना याचं आपण पनीर बनवूया. हे सगळं टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, आता आपलं खूप छान पनीर घट्ट घट्ट वरती राहिले. आता आपण याला थंड होऊ देऊया आणि याच्यात एक चमचा कॉर्नफ्लॉवर मिसळूया आणि दाखवूया. जे पनीर आहे ना त्याच्यात आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर मिसळूया, म्हणजे आपली घट्ट वडी बनते. हे पहा, असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण याच्यात टाकून घ्यायचं आणि असं याला चौकोनी आकार द्यायचा आणि वरती जड वस्तू ठेवायची. दाखवते तुम्हाला दोन मिनिट. हा जो पनीर आहे ना, अशा एका गोल डब्यामध्ये किंवा चौकोनी डब्यामध्ये असं ठेवायचं आणि याला खूप छान शेप येतो. आता असं आपण हाताने दाबून घ्यायचं आणि अर्ध्या तासासाठी असं वरती रुमाल ठेवून असं झाकून घ्यायचं. अशा प्रकारे आपण घरी बनवूया पनीर. अर्ध्या तासाने पाहूया. आपल्याला पनीर उघडून बघायचं आहे. अर्धा तास झालेल्या डब्यात ठेवून पाहूया आपला पनीर तयार झालेला आहे का. वाव, खूप छान घट्ट झालेला आहे. जर आपल्याला टाइम असेल तर थोड्या वेळाने पण आपण एक तासाने बघू शकतो. तर आता आपण पाहूया उघडून. आता आपण हे असं काढून घेऊया. हे पहा, किती छान घरी तयार झालेला आहे पनीर आपला. असा चाकू घ्यायचा आणि याचे तुकडे करून आपण भाजी तयार करूया. आता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता भाजी आपल्याला उद्या बनवायची. आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो परत डब्यात घालून. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढले. खूप छान तयार झालेला आहे पनीर. माझा पनीर बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.